हाय फ्रेंड्स, आता आपण बनवूया वांग्याची सुकी भाजी. वांग्याच्या फोडी करून घेतल्या आहे मी आता. मी बारीक फोडी करून घेतल्या आहे. वांगे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्या. 2 पळ्या तेल टाकून घेतलंय. मिरची लसूण पेस्ट मी आधी पेस्ट तयार करून घेतली होती. बारीक चिरलेला कांदा, अर्धा चम्मच हिंग, अर्धा चम्मच हळद, धनेपूड 1 चम्मच, लाल चटणी 1 चम्मच, काळा मसाला 1 चम्मच. चांगलं करपून घ्या. तर वांग्यांच्या फोडी टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, गरम केलेलं 1 ग्लास पाणी टाकून घेऊ. मस्त भाजीला तेल आलेलं आहे आता. त्यात 2 चम्मच शेंगदाण्याची बारीक कूट टाकून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. झाली आता तयार आपली वांग्याची सुकी भाजी.